लाचप्रकरणी कोरेगावातील पोलीस अधिकाऱ्यास अटक, एसीबीची कारवाई. पन्नास हजार रुपयांच्या लाचेची मागणी करणाऱ्या गांधीनगर पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकारी तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक शंकर जाधव, चव्वेचाळीस, अथर्व ओंकार कॉम्प्लेक्स, बापट कॅम्प, कोल्हापूर, मूळ पेठकनई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक आबासाहेब तुकाराम शिरगारे, राहणार विठुमाऊली अपार्टमेंट, निगडेवाडी, उचगाव, तालुका करवीर, मूळ गाव उमरगा, चिवरी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव व कॉन्स्टेबल संतोष बळीराम कांबळे, तेहतीस, शिरोली हौसिंग सोसायटी, माळवाडी, शिरोली, तालुका हातकणंगले या तिघांविरुद्ध गांधीनगर पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी सहाय्यक निरीक्षक व कॉन्स्टेबलला सायंकाळी अटक केली. संशयितांच्या घराची रात्री उशिरापर्यंत झडती सुरू होती. संशयित पोलीस उपनिरीक्षक शिरगारे प्रशिक्षणासाठी परगावी असल्यानं रात्री उशिरापर्यंत त्यांना अटक झालेली नव्हती, असं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी सांगितलं. लवकरच त्यांना अटक करण्यात येईल असं त्या पुढं म्हणाल्या. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी सांगितलं की तक्रारदारासह त्यांच्या सहकाऱ्यांचा जनावरांची वाहतूक करण्याचा व्यवसाय आहे. जनावरांची वाहतूक केल्याप्रकरणी गांधीनगर पोलिसांनी तक्रारदाराविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्या मालकीचा टेम्पो जप्त केला. जप्त केलेला टेम्पो सोडवण्यासाठी तक्रारदारानं न्यायालयात रीतसर अर्ज केला आहे. अर्जानंतर तक्रारदार व्यक्तीनं पोलीस ठाण्याचे प्रभारी तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांची भेट घेऊन टेम्पो सोडवण्यासाठी कोर्टात अनुकूल म्हणणं मांडण्याची विनंती केली. त्यावर प्रभारी अधिकाऱ्यांनी गुन्ह्यात मदत करतो, मात्र त्यासाठी तक्रारदार व त्याच्या मित्रांकडं पस्तीस हजारांची मागणी केली असं सांगण्यात आलं. त्यानंतर तक्रारदारांनी प्रभारी अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार उपनिरीक्षक शिरगारे आणि कॉन्स्टेबल कांबळे यांची भेट घेतली. त्यांनीही पंधरा हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली.